कामशिंगवे, पात्रो तालुका पाथर्डी त्यांचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं आगमन झालेलं आहे. दिंडी चालकाचा आणि विनेकरांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे. धन्यवाद. चला रथ पुढे घ्या. दुसरी दिंडी आलेली आहे. अ महाराज, तुम्हाला बोलायचे काही?
जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळ्या सोबतचा आजचा तेविसावा दिवस आहे आणि आपल्या सोबत नना दरम्यान दगडी अकोले येथे मोठ्या भव्य स्वरूपात अन्नदान चालू आहे. आपला मावळा आणि खासदार लोकप्रिय अ, nilesh lanke साहेब यांच्या प्रतिष्ठानतर्फे. तर आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत की ही सेवा ते किती वर्षांपासून करतायत. साहेब, हे अ, आपला मावळा प्रतिष्ठान ही काय संकल्पना आहे त्याची माहिती द्या.
आपला मावळा प्रतिष्ठान ही संकल्पना सगळ्यात महत्त्वाची. गड किल्ले संवर्धन स्वच्छता मोहीम, ज्या छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन आपण या उभ्या महाराष्ट्रामध्ये अखंड हिंदुस्थानामध्ये काम करतो, त्या छत्रपती शिवरायांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि ह्या कर्तव्यातून हे आपला मावळा संघटना आणि nilesh lanke प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आपल्या पंढरीच्या भोळ्या भाबड्या भक्तांसाठी एक नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केली जात आहे. त्यामध्ये काही आरोग्याच्या सुविधा सुद्धा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामध्ये वडापाव असो, भजे असो, चहा, नाश्ता असो, बिस्किट असो, पाण्याच्या बाटल्या असो, हे सर्व या ठिकाणी माझ्या भोळ्या भाबड्या भक्तांना त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न करत असतो. शेवट अखंड महाराष्ट्रातून अनेक भाविक भक्त या ठिकाणी आपल्या पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला या त्या ठिकाणी येत असतात. तर आपण सुद्धा एक आपलं काहीतरी कर्तव्य म्हणून आपण प्रत्येकाची सेवा केली पाहिजे आणि चालत्या बोलत्या माणसात पांडुरंग आपण पाहिला पाहिजे. ह्या हेतूने या ठिकाणी आम्ही काम करत असतो.
बरं साहेब, आता या प्रतिष्ठानच्या अंतर्गत तुम्ही अजून काय काय वेगवेगळे उपक्रम साजरे करता?
या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य आणि शिक्षण यामध्ये सर्वात मोठं काम करत असतो. त्यामुळं आरोग्य आणि शिक्षण या दोन गोष्टी अशा आहेत की प्रत्येकाला जीवनदान आणि प्रत्येकाचं आयुष्य घडत असतं. त्यामुळं या बाबतीत आम्ही मोठ्या प्रमाणात काम करत असतो. अन्नदानाचा असो, आमच्या नवरात्र उत्सवामध्ये मोठा देवीचा यात्रा उत्सव मोठा आम्ही साजरा करत असतो. एक सात दिवसामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी लाख महिलांचं दर्शन त्या ठिकाणी घडवत असतो.
बर, हे आबाल वृद्ध आबाल बालकापासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत आपला माणूस वाटावा असं व्यक्तिमत्व आहे. आणि अं, सगळ्या महाराष्ट्राला प्र- पडलेला प्रश्न की साहेब, तुम्ही पंढरपूरची वारी कधी पाय केली आहे का?
पंढरीची वारी पायी करण्याचा मला पूर्णपणे संधी भेटली नाही, पण मी प्रत्येक वारीमध्ये चालण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं, जे पायी येणारे वारकरी त्यांच्यात मी पांडुरंग पाहतो आणि त्यांचा सेवा करण्याचा मी प्रयत्न करतो.
बर, या प्रतिष्ठानाअंतर्गत तुम्ही अजून इथून पुढे काय काय उप मोठे उपक्रम मध्ये
अनेक उपक्रम असतात आमचे. सगळ्यात महत्त्वाचं, आज तुम्ही पाहिले असेल ते आमची एक आरोग्य विभागाची गाडी, ते नेत्र तपासणीची गाडी आहे आणि नेत्र तपासणी करून लगेच त्याला चष्मे सुद्धा आम्ही देत असतो. आम्ही आरोग्याच्या बाबतीत सगळ्यात मोठं काम करत असतो आणि एक शिक्षणाच्या बाबतीत. आणि आता आम्ही आपला मावळा संघटनेच्या वतीने किल्ले गड किल्ले संवर्धन स्वच्छता मोहीम सुद्धा सुरू केलेली आहे.
या याच्यात किती कार्यकर्ते तुमचे हे?
यामध्ये एक चारशे ते पाचशे कार्यकर्ते ऍक्टिव्ह मोड मध्ये काम करतात चार दिवस.
बर, आणि सर तुमच्या घरात कसं वारकरी संप्रदायाचं वातावरण राहिलेलं आहे का?
शेवट आम्ही वारकरी संप्रदायाला मानणारे सर्व आमचं कुटुंब आहे. शेवट वारकरी संप्रदायामध्ये ताकद ही ती दुसरी कशातच ताकद नाही. तुम्ही पाहिलं असेल, मी दोन हजार एकोणीस ला विधिमंडळात गेल्यानंतर शपथ घेतल्यानंतर रामकृष्ण हरी म्हणणारा पहिला आमदार त्या ठिकाणी होता.
आणि त्याचबरोबर परमेश्वर भगवंत संत निवृत्तीनाथ महाराज विठ्ठल रुक्मिणी यांच्याकडनं यांच्या प्रतिष्ठानातर्फे अशी सेवा वर्षानुवर्षे इथून पुढच्या पिढ्यांकडून देखील करून घेत राहू देत, हीच भगवंत चरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी, संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
सर्व वारकऱ्यांना महाप्रसाद वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. व्यासपीठावरती विनेकरी आलेले आहेत आणि दिंडीचे चालक सुद्धा येत आहेत. त्यांचा सन्मान खासदार साहेबांनी करावा अशी विनंती या ठिकाणी करण्यात येत आहे. चला, ज्या भाविक भक्तांना प्रसाद मिळाला असेल त्यांनी थोडी जागा पुढे ठेवायची आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, दुसरी दिंडी आलेली आहे, आपण प्रसाद वाटण्याचा कार्यक्रम जरा स्पीड करायचा आहे. सर्व वारकऱ्यांना पाण्याची बाटली हातामध्ये द्यायची आहे.